40 उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघाचा मी RO आणि लोकसभा मतदारसंघाचा ARO म्हणून आज आपल्यासमोर उपस्थित आहे. माननीय भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची आचारसंहिता डिक्लेअर केलेली आहे आणि त्याप्रमाणे आपला 40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या इलेक्शनचा प्रोग्राम मी आपल्यासमोर सांगतो. याच्यामध्ये इश्यू ऑफ नोटिफिकेशन 12 एप्रिल 2024 रोजी असणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच नॉमिनेशन भराय होणार आहे.
मॅडम, तुम्ही बाटली आली का?
Last date of filing nomination 19/4/2024 पासून आहे. स्क्रुटिनी ऑफ नॉमिनेशन 20/4/2024ला आहे.
थोडं हळू सांगा ना साहेब, जरा लिहून घ्यायचं असते. कसं काय तुम्ही वाच
4ला.
नाही.
त्याच्यानंतर नोटिफिकेशन 12 एप्रिलला आहे.
नोटिफिकेशन 12 एप्रिलला पुन्हा. हां.
Last date of filing nomination 19/4ला आहे. स्क्रुटिनी ऑफ नॉमिनेशन 20/4ला आहे. त्याच्यानंतर लास्ट डेट ऑफ विड्रॉल 22/4/2024ला आणि डेट ऑफ पोल 7/5/2024ला आणि काउंटिंग ऑफ पोल आहे 4 जून 2024 आणि date of election shall be completed ती आपली 6/6/2024. अशा प्रकारचा आजचा हा या वर्षीचा लोकसभा इलेक्शनचा कार्यक्रम डिक्लेअर केलेला आहे. 242 विधानसभा मतदारसंघामध्ये मी ARO म्हणून इथं कार्यभार सांभाळणार आहे. RO म्हणून आणि लोकसभेसाठी ARO म्हणून कार्यभार सांभाळणार आहे. याच्यामध्ये कळंब आणि धाराशिव या तालुक्यातील मतदान केंद्र आहेत. याच्यामध्ये धाराशिवमधली एकूण 203 मतदान केंद्र, सॉरी, 207 मतदान केंद्र आणि कळंबमधील एकूण 203 मतदान केंद्र अशी 410 मतदान केंद्र असणार आहेत. सद्यस्थितीला याचे मतदार एकूण 3,64,201 मतदार असणार आहेत. याच्यामध्ये पुरुष 1,92,044, तर महिला मतदार 1 लाख
किती सर? सर सर एकूण किती?
सर, थोडं हळू सांगा किंवा मग ते प्रिंट काढून द्या.
नाही, याचं काय करतो, हा देतो ना आपल्याला. 201 मतदार आहेत आपल्याकडं.
हम्म.
त्याच्यामध्ये पुरुष 1,92,044 मतदार, महिला मतदार 1,72,141 आणि इतर 16 मतदार आहेत. आता याच्यापैकी आपल्याकडं PWD मतदार असणार आहेत, ते 4079 मतदार आहेत आणि सिनियर सिटीजन 8197 मतदार आहेत. असे एकूण 3,64,201 मतदार आता आहेत. अजून आपला पुनर्निरीक्षणाचा कार्यक्रम चालू आहे, तोपर्यंत काय आपले मतदार वाढतील तेही तुम्हाला आम्ही त्या त्यावेळेला कळवू. एकूण 410 मतदान केंद्रापैकी शहरी 106 मतदान केंद्र आहेत आणि ग्रामीण 304 मतदान केंद्र आहेत.
तसेच पोलीस स्टेशन लोकेशन वाईज मी आपल्याला सांगतो की 301 मतदान केंद्र त्या ठिकाणी एकच पोलीस स्टेशन लोकेशन झाल्यानंतर आपल्याला टोटल इथं स्टाफ लागणार आहे 410 मतदान केंद्रासाठी. 410 मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी 1 410, मतदान अधिकारी 2 410, मतदान अधिकारी 3 410, राखीव 164, साधारणतः 1804. ते साधारणतः आता आमचं पहिलं ट्रेनिंग मात्र आम्ही 2700 लोकांचं घेत आहोत, साधारणतः 130%ला. त्या पहिल्या ट्रेनिंगच्या डेट्स आमच्या जाहीर होतील, त्या तुम्हाला आम्ही कळवूच. साधारणतः झोनल ऑफिसर आपण 43 झोन आपण केलेले आहेत एवढ्या केंद्राचे आणि 4 राखीव असे एकूण 47 झोनल ऑफिसर आपण हे केलेले आहेत. त्यांचं पहिलं ट्रेनिंग झालेलं आहे, त्यांना झोन वाटून दिलेलं आहे. त्यांचंही कार्य 2 दिवसांवर उद्यापासून चालू होणार आहे. याच्या संदर्भात आचारसंहितेच्या बाबतीत एक आचारसंहिता पथक आपण तहसील कार्यालयात केलेलं आहे. याच्यामध्ये BDO, धाराशिवचे BDO आणि कळंबचे BDO आचारसंहिता पथकाचे प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर इतर अधिकारी CO नगरपालिका कळंब आणि नगरपालिका धाराशिव हे सुद्धा त्यांना सहाय्यक म्हणून अधिकारी नेमलेले आहेत. याच्यासाठी एक आचारसंहिता पथकाखाली काही पथकं आहेत, त्याच्यामध्ये VST video surveillance team ही आपण साधारणतः आता 2 पथकं सध्या स्थितीला केलेली आहेत. याच्यानंतर VVT video viewing team म्हणजे जे सभा घ्यायला जातात त्याच्यानंतर ती CD येते, ती CD तपासण्यासंदर्भात VVT नावाच्या टीम आपण 2 टीम केलेल्या आहेत. याच्यामध्ये एकूण 8 कर्मचारी नियुक्त केलेले आहेत. SST म्हणजे जे तपासणी नाके असतात, स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम, त्याची 24 पथकं 8 स्पॉट आपल्या मतदान केंद्रामध्ये डिक्लेअर केलेले आहेत. अशी 24, 8 गुणिले 3 24 पथकं, प्रत्येक पथकामध्ये 2 कर्मचारी प्लस पोलीस कर्मचारी असे इथं असणार आहेत. आणि FST flying squad आहेत, प्रत्येक पोलीस स्टेशन निहाय 2 फ्लाइंग स्क्वॉड आपले कार्यरत असणार आहेत. असे आपण 11 पथकं केलेले आहेत आणि त्याला 7 पोलीस स्टेशन आपण हे केलेले आहेत. त्यानंतर आतापर्यंतच्या याच्यामध्ये आपण इथून पुढच्या प्रक्रियेमध्ये कार्यालयामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची पथकं तयार केलेली आहेत. आचारसंहिता पथक आहे, VVTचं आता आपल्याला सांगितलं, खर्चाच्या संदर्भातलं एक पथक आहे, मतदान केंद्रस्तरीय जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या नियुक्तीसाठी पथक आहेत, प्लस याच्यामध्ये परत VM management संदर्भात पथक तयार केलेले आहेत. अशा प्रकारचे विविध पथकं आपण तयार केलेली आहेत. आजची ही आपली एक प्राथमिक पत्रकार परिषद आहे की जेणेकरून आपल्याला ह्या मतदारसंघाची डिटेल थोडीफार जुजबी माहिती होणार आहे. या दृष्टीने आपण आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. प्रत्येक टप्प्याला आम्ही आपल्याला पाचारण करून आपल्याला जी काही इलेक्शन मशिनरी कार्यरत करणं काम करणार आहेत ते आम्ही त्या त्या टप्प्याला आपल्याला अवगत करू. आम्ही ट्रेनिंग ट्रेनिंग आपण एक 3 टप्प्यात ट्रेनिंग घेणार आहेत. पहिलं ट्रेनिंग आपण यावेळेला नगरपालिकेच्या हॉलमध्ये पहिलं ट्रेनिंग असणार आहे. त्याच्यामध्ये हॉलचं ट्रेनिंग म्हणजे PPTच्या माध्यमातून ट्रेनिंग असणार आहेत. प्लस त्याच दिवशी त्या स्टाफचं आपण काही वर्ग घेणार आहेत. त्या वर्गामध्ये सुद्धा त्यांचं हँड्स ऑन ट्रेनिंग प्लस प्रॅक्टिकलमध्ये काही महत्त्वाचे जे आम्हाला फॉर्मॅट्स लागतात भरून त्याचं एक ट्रेनिंग पहिलं ट्रेनिंग असणार आहे. दुसरं ट्रेनिंगही आपण त्यांचं घेणार आहे. त्याच्यानंतर तिसरं ट्रेनिंग आपण ज्याला डिस्पॅच आणि रिसिव्हिंग करतो त्या दिवशी यांचं तिसरं ट्रेनिंग होणार आहे. यावेळेला डिस्पॅच आणि रिसिव्हिंग सेंटर आपण ITIचं औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव त्या ठिकाणी डिस्पॅच आणि रिसिव्हिंग सेंटर करणार आहोत. आणि टेम्पररी जी स्ट्रॉंग रूम असते याला कसं असतं की EVM preparation झालं, EVM commissioning झाल्यानंतर 2-3 दिवस जे टेम्पररी स्ट्रॉंग रूम आपल्याला करायची आहे ती स्ट्रॉंग रूम आपली ITIला आपण करणार आहोत. आणि परमनंट स्ट्रॉंग रूम असं आहे की ज्या दिवशी पोलिंग पार्टी वोटिंग झाल्यानंतर येतात त्या दिवशी त्या मशीन्स आपण परमनंट स्ट्रॉंग रूम आपल्या पॉलिटेक्निक जे हे आहेत कॉलेज आहेत त्या ठिकाणी आपलं परमनंट स्ट्रॉंग रूम होणार आहे. अशा प्रकारचं थोडंफार आजची जी आपली आचारसंहिता डिक्लेअर झाल्यानंतर जुजबी माहिती होती, जी माहिती आणि आपली एक तोंड ओळख होती, या दृष्टीने आपली आजची 11th आवरला आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपण डॉक्टर मृणाल जाधव म्हणून आता नवीन जॉईन झालेल्या मॅडम आहेत, ते आपल्या बरोबरच आहेत. त्याचबरोबर कळंबसाठी श्री विजय अवधाने साहेब यांचे आताच गेले 15 दिवसातच जॉईनिंग आहेत. असे 2 तहसीलदार आणि त्याचबरोबर तहसील कार्यालयातील स्टाफ असणार आहेत आणि विविध खात्यातले जे काही चांगले अनुभवी अधिकारी सुद्धा आम्ही मदतीला घेतलेले आहेत. जनरली तसं बघायला गेलं तर साधारणतः आम्हाला ह्या इलेक्शन मशिनरीसाठी या धाराशिवसाठी ट्रेनिंग आणि सर्व पथकाचाच अंदाजे एक 2500-2600 स्टाफ आम्हाला लागणार आहे. तोही आम्ही आता प्रोक्यूर केलेला आहे. त्यांच्याही ज्या पथकांच्या आपण ऑर्डर तयार केलेल्या आहेत, पथकाच्या ऑर्डर आम्ही इश्यू केलेल्या आहेत, त्यांचं पहिले पहिले ट्रेनिंग झालेलं आहे. आता जो पोलिंग स्टाफ असतो, जो मतदान केंद्रावर जो स्टाफ जातो त्याच्या ट्रेनिंगच्या आता ऑर्डर्स आणि डेट्स ते आम्ही फायनल करणार आहेत. त्या फायनल झाल्यानंतर आम्ही आपल्याला त्या प्रमाणात त्या त्या त्यावेळेला आम्ही आपल्याला सांगणार आहोत. सद्यस्थितीला आम्ही ट्रेनिंगचं लोकेशन जे स्टाफचं आहे ते पोलिंग स्टाफचं नगरपालिकाचा जो हॉल आहे तिथं आपण घेतलेला आहे. यापूर्वी एक दिवसात ट्रेनिंग होत होतं, पण आता वाढता स्टाफ आणि मतदान केंद्र थोडी आपली इतर ह्याच्यापेक्षा जवळजवळ 60-70 मतदान केंद्र या धाराशिव उस्मानाबाद मतदारसंघात जास्त असल्यामुळे आपण साधारणतः 2 ते 2.5 दिवसाचं, 2 ते 1.5 दिवसाचं प्रशिक्षण आपलं होणार आहे 3 बॅचेसमध्ये. साधारणतः 900-900 किंवा 800-800च्या बॅचेस आपण करणार आहोत आणि डिटेल ट्रेनिंग त्यांना आपण देणार आहोत. 12D म्हणजे ॲबसेंटी वोटर एक कन्सेप्ट आहे. याच्यामध्ये 4 प्रकारचे मतदार आहेत. याच्यामध्ये जे PWD voters म्हणजे जे अपंग मतदार आहेत त्यांना 40%च्या वर जे अपंगत्व प्राप्त आहेत असे मतदार आहेत. त्याच्यानंतर 85 वर जे वय वर्षे 85 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहेत असे मतदार आहेत. त्याच्यानंतर ज्या कोविड-19 मध्ये सफर असणारे ते मतदार आहेत आणि इसेन्शियल सर्व्हिसमध्ये असणारे मतदार, असे 4 प्रकारचे मतदार आहेत. त्यांच्या संदर्भात सुद्धा आपण बाराडीची कन्सेप्ट आहे. बाराडीची आपण गेल्या आठवड्यामध्ये दोन्ही तालुक्यातील BLO यांची मीटिंग घेतलेली आहे. त्यांना हे याद्या प्लस बाराडीचे फॉर्म दिलेले आहेत. ते आता सर्व सर्व ज्या मतदार आहेत त्यांच्या घरी जाऊन म्हणजे PWD voters आणि 85 वरचे सिटीजन नागरिक, सिनियर सिटीजन यांच्या घरी जाऊन त्यांना ते फॉर्म दिले जाणार आहेत आणि ते फॉर्म देऊन त्यांचे आपल्याला नॉमिनेशन सुरुवात झाल्यानंतर 5 दिवसाच्या आपल्याला ते फॉर्म भरून घेतले जाणार आहेत. अशा प्रकारचे नवीन कन्सेप्ट यायला आलेले आहे. प्लस कोविड-19साठी आपल्याला नोडल ऑफिसर जिल्हा लेवलला नेमला जाणार आहेत. ते आपल्याला जिल्ह्यात जे कोविड सफरमध्ये जे रुग्ण आहेत, कोविड बाधित रुग्ण आहेत, त्याची माहिती दिली जाणार आहे. त्यांचीसुद्धा आपण त्या त्यावेळेला फॉर्म त्यांच्यामार्फत भरून घेतले जाणार आहेत. इसेन्शियल सर्व्हिसमध्ये जी काही अधिकारी कर्मचारी काम करणार आहेत त्यांचा सुद्धा नोडल ऑफिसर जिल्हा लेवलला नेमला जाणार आहे. ते सुद्धा इसेन्शियल सर्व्हिसमध्ये जे काही लोक काम करत आहेत, डॉक्टर असतील, काही ड्रायव्हर असतील, कोण कोण लोक असतील, त्याची यादी आपल्याला दिली जाणार आहे. त्यांना सुद्धा आपण बाराडी देणार आहे. प्रायमा फेसी म्हणजे जुजबी माहिती देण्याच्या दृष्टीने आजची पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. धन्यवाद. कार्ड मिळाले नसेल तर आपण पुढच्या काही दिवसात BLO मार्फत, आता ते पोस्टामार्फत पाठवायचं असतं, पोस्टामार्फत जर मिळाले नाहीत तर आम्ही BLO मार्फत त्यांच्या घरी पोस्ट करायचा प्रयत्न करणार, पोस्ट 100% करणार आहे.
मध्ये गल्ली गल्लीमध्ये आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, असे होर्डिंग लागला आहे शहरामध्ये. असं प्रत्यक्षात कारवाई कधी होणार आहे आणि कोण करणार आहे त्यांना?
नाही, आता याच्यामध्ये असं आहे की 24 तासाच्या आत जी गव्हर्नमेंट बिल्डिंग आहे त्याच्यावरले हे करायचे आहेत. 48 तासाच्या दरम्यान आपण सार्वजनिक ठिकाणचे होर्डिंग वगैरे कटआउट काढायचे आहेत आणि किंवा त्यांना नंतर परमिशन घेऊन लावता येतील नंतर. आणि 72 तासाच्या आत तुमचं खाजगी याच्यामध्ये अजून 72 तास व्हायचे आहेत, त्याच्यानंतर आपली पुढली प्रक्रिया होईल.
हा अवेअरनेस.